एफटॅमचे चंद्रपूर आणि नागपूरमध्ये आम्ही शाखा चालू करणार आहेत. आता सर्वांची मीटिंग झाली आहे. लवकरात लवकर आम्ही प्रत्येक एरियाची कमिटी बनवू आणि जिल्ह्याचा पातळीवर सुद्धा कमिटी बनवू. बरेच आमचे व्हॉलेंटियर्स इच्छुक आहेत, पण आता हे पुढच्या एक दोन महिन्यात आम्ही सर्व निर्णय घेऊ असा आमचा विचार आहे. आणि सर्वांनी या समाजकार्यामध्ये जोडून राहावा आणि येणाऱ्या मोठे तेलुगू कार्यक्रम घ्यायचा म्हणजे बतकम्मा, बोनालू, संक्रांती असे कार्यक्रम मोठ्या जिल्हा स्था स्थायीवर घेतलं पाहिजे. आता पुढचे बतकम्मा जे येणार आहे, आपण सर्व तेलुगू समाज चंद्रपूरच्या एक मोठा हॉलमध्ये, मोठा ग्राउंडमध्ये आपल्याला घ्यावा लागेल. यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन पुढे यावा. गेले दोन तीन महिन्यात आम्ही बरेच चंद्रपूरमध्ये बरेच मीटिंग घेतले तेलुगू समाजाला पुढे आणण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन, एज्युकेशन, जॉबसाठी. आणि चं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी एक तीन ते चार लाख तेलुगू लोक मूळचे तेलुगू भाषिक असतील, पण काही तेलुगू आता बोलत नसेल पण ते मराठी बोलतात, पण मूळचे ते तेलुगू आहेत. ते तेलुगू मातृभाषासुद्धा आपल्याला जपता आला पाहिजे. म्हणून आम्ही तेलुगू भाषेचा वर्ग सुरू करायचा, रविवारी असा क्लास, असे काही कार्यक्रम आहेत. हा का करायचा? कारण काय, तेलुगू भाषा आणि मराठी भाषामध्ये आपल्याला दोन्ही घेऊन जायचं आहे. आणि महाराष्ट्र तेलुगू साहित्य अकादमीचा जे आपल्याला कार्यक्रम करायचा आहे ते खूप मोठा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी तेलुगू साहित्य अकादमीसाठी सुधीर भावांनी भरपूर आम्हाला मदत केलेली आहे. जे गव्हर्नमेंटचा डिपार्टमेंट सेटअप झाला त्याच्यात बरेच काय फॉलोअप असतात, गव्हर्नमेंटचे प्रोसिज्युअर असतात आणि एवढं सोपं नाही आहे. गव्हर्नमेंटचा एक डिपार्टमेंट सेटअप करणे म्हणजे त्याला बजेट द्यावं लागतं, त्याला कॅबिनेटमध्ये परवानगी लागतं, ते विधानसभेतसुद्धा मंजुरी लागते. हे सर्व कार्यक्रम आम्ही फॉलोअप केला तरी सुधीर भावांनी हे सर्व गव्हर्नमेंटच्या माध्यमातून करून दिलं आपल्याला.
गंजी बाबूजी, एक मिनट, आपको एक क्वेश्चन पूछा जाता है. आपका तेलुगु फेडरेशन चंद्रपुर जिले में कार्यरत है. अ, आपका जो संस जो संस्था है, यानी कि आपकी नहीं क्या, जो आप कार्यरत है अभी संस्थे में, वो संस्था सुधीर भाऊ को सपोर्ट करना करने वाली है या लोकसभा में या नहीं है?
एफटॅम हा एक सामाजिक संस्था आहे. आमचे काही सदस्य असतील, मेंबर असतील, ते स्वतःचे विचार असतील, ते स्वतःच्या विचाराने ते ते राजकीयमध्ये ते सहभागी होऊ शकतात. पण संस्था ही हे न्यूट्रल असते. म्हणून आपल्या संस्थेच्या माध्यमातून कोणाला सपोर्ट किंवा कोणाला अपोज असं नाही असतं. आपण ज्या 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 लीडर लोकांनी आपल्याला समाजाला सपोर्ट केला त्यांना आपण thank you बोलायचं काम आपलं आहे.
सुधीर.